आपल्याला काय विचारायचं असेल तर संभाजीनगरला व्हावी यासाठी अतुल मुख्यमंत्र्यांना पण आम्ही कळवलेलं आहे आणि काही सगळ्यांना वाटत असेल की भाजप दिसत नाही म्हणून आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली पण भाजप हे सुद्धा अत्यंत शांतपणे पार्टी असल्यामुळे व्यवस्थित त्याचं काम चालू आहे मी आदरणीय माननीय मंत्री महोदयाला विनंती करतो की आपण पण आपलं मुली जयंती असेल परशुनाथ जयंती असेल या सगळ्या मंडळा जयंतीमध्ये मंडळामध्ये जे कार्यकर्ते काम करणार आहेत आणि या सगळ्याचं एकत्रीकरण करण्याचं पण नियोजन या लातो शाळेच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट आध्यात्मिक आघाडी आमची आहे या आध्यात्मिक आघाडीमध्ये पण मोदी आणि भोगे साहेबांच्या मागे राहण्याची विनंती करणार आहोत असं त्याच एक वेगळं एक संमेलन घेण्याचं आमचं मनोज आहे याचबरोबर सी ए असोसिएशन आहे त्या लोकांना पण आम्ही एकत्रीकरण करणार आहोत आणि आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचा पाच तारखेला आम्ही एक मोठा बचत गटाचा मेळावा आम्ही घेणार आहोत आणि या मेळाव्यामध्ये जवळपास तीन चार हजार बचत गटाच्या प्रमुख ग्रुप लिडर्स यांना आम्ही बोलून त्यांच्या माध्यमातून आमचे उमेदवारांचा प्रचार आम्ही करण्याचा मनोदय करत आहोत आता थोडक्यात एक पाच सहा झालेल्या आहेत आता प्रेस कॉन्फरन्स नियोजनामध्ये लागली होती पण मला काही पत्रकारांची फोन आली मी अर्धवर्स फोन आलो पण थोडक्यात ते उत्तर भारतीय आपल्या शहरामध्ये भरपूर आहेत यांचा एक मेळावा पाच तारखेला चार तारखेला पाच वर्षात आम्ही घेणार आहोत राजस्थान समाज मध्ये माहेश्वरी समाज मारवाडी समाज जैन समाज हा आमचा प्रमोजीवन खूप मोठा झालेला आहे त्याच्यामध्ये महिला जवळपास दोनशे महिला या राजस्थान मध्ये आहेत आणि सगळे हा समृद्ध असा वर्ग आहे या वर्गांना यांचा पण वर्गाना पाच तारखेला म्हटलंय की आम्हाला आता दोन तीन हजार महिला बसील असा हॉल मिळत नाही उन्हाळून असल्यामुळे म्हणून आम्ही प्रयत्न करतो की काही व्यवस्था होईल पण ट्वेंटी टू नाही झाली एक लाख मध्ये दोन्हीकडे स्क्रीन लावून लोकांना अकोमोडेट करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे नवीन मतदार मेळावा आय एम ए मध्ये आम्ही पाच तारखेला चार वाजता घेणार आहोत आणि वैद्यकीय आघाडीच जसं मी बोललो की संभाजीनगर शहरामध्ये चार पाच हजार डॉक्टर्स आहेत हे म्हणजे होमिओपॅथी सगळे ते दहा हजारच्या वर जातात पण एक प्रमुख सगळे आय एम एंडियन मेडिकल असोसिएशनच्या बरोबर करून भाजपच्या वैद्यकीय आघाडीवर जवळपास पाचशे डॉक्टरांची टीम आहे सगळ्यांना एकत्र करण्याच आमचं नियोजन आहे त्याचबरोबर दिव्यांचा एक वर्ग आहे की त्यांना आपण इग्नोर करतो पण भारतीय जनता पार्टीनी दिव्यां आघाडीच्या सेलच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांना या मुख्य प्रवाहामध्ये मतदानाच्या प्रवाहामध्ये आणि प्रचारामध्ये आम्ही आणण्याचा आमचा मतदेह आहे त्याचबरोबर वेगवेगळे सगळे बाकी पक्ष पण सगळे मित्र पक्ष आरपीआय नाही बघा कोणी नाराज नसते आता तुम्ही आम्ही पण नाराज कुठल्या तरी एका पेपर मला तर माहित नाही मला फोन आला म्हणजे बाबा आम्ही त्याचा नाराज नाराज असतो तर आम्ही पहिल्या दिवशी कामाला लागलो असतो आरपीआय पण नाराज नाही काही नाही आमचं रोज बोलण्यात आलोय रोज बोलत बोलतोय परवा कोर्टात गेलो त्या आरपीआयचे कार्यकर्ते आमच्या होते असं काही नाही नाराज कोणीच नाही आहे कोण चर्चा बोल सांगावलं ना जो का चर्चा कोणी घडून आणतात त्याला आम्ही काय करणार आम्ही तर सगळ्या कामाला लागलेलो चर्चा एक गोष्ट लक्षात करा खरंच समजून घ्या दिशेची पण बातमी तुमची बघा काय असते एखाद्या व्यासपीठावर प्रत्येक पक्षाचे एक एक दोन लोक बोलत असतात त्या हिशोबाने त्याची आता आमच्याकडे त्या दिवशी ज्येष्ठ आमच्या सगळ्यांमध्ये रावसाहेब म्हणून त्यांना बोलायला सांगितलं असं नसते शोधी नेते महाराष्ट्राचे नेते काय विकास कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती असं असत रॅलीमध्ये सगळेजण आम्ही एकाच चर्चावर होतो बरोबर होतो सगळे पूर्ण वेळ होतो असं नाही की मध्ये कुठे उतरून गेलो काय सगळ्यांनी रॅली पूर्ण केली आणि त्याच्यानंतरही आम्ही बरोबर तो फॉर्म भरायला बरोबर गेलो फॉर्म भरल्यानंतरही तो चार वाजेपर्यंत सगळे बरोबर असं कुठलाही नाराजी नाही कुठलाही हे नाहीये हा अर्ध कोणी व्यक्त करत असेल आम्हाला हे बघा हे बघा विरोधी पक्ष करा काय काम का असते त्यांना तर काहीतरी कुठेतरी सांगत आता दोन दिवस आम्ही बैठका घेत फिरलो आम्हाला बैठका तर घेणार ना आमची यंत्रणा लागणार कशी बैठका कॉमन बैठका झाल्याशिवाय यंत्रणा लागणार नाही यंत्रणा लागण्याकरता कामान बैठका घेणं होतं त्या बैठका आणि तसेच शिवसेने पण घेतल्या आजही आता बैठक चालू आहे जनजार साहेबांची पद्धतीने आमच्या बैठका आम्ही आज सकाळी बैठक केली शिवाय धन्यवाद माहिती आहे आम्ही सकाळी एनफाय मध्ये बैठक केली भाजपचे मतदार काहीच नाही मोदीजींना एवढं लावण्याचं हीच प्रतिक्रिया मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे मतदार हे मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे आहेत सांगितलं पाहिलेली बाहेर काढण्याची रचना म्हणजे भूत प्रमुख आणि त्याच्या खाली असलेली की हे आमची मतदार बाहेर काढण्याची आमची टीम आहे त्यामुळे तो काही विषय नाही आणि हा मतदार जो आहे हा हिंदुत्वाचा मतदार संघ आहे आणि आज मोदी साहेबांच्या माध्यमातून मंदिराचा विषय असेल तीनशे सत्तर कलम असेल हे लोकांना खूप अपिरीत झालेलं आहे त्यामुळे हे लोक उमेदवार पक्ष कोण आहे शिरशा अतुलजी आणि आपले उमेदवार आहेत साहेब त्यांच्याकडे पाहून लोक मतदान करणार दुसरी गोष्ट अजून एक मी सांगायची घेतलो की आज त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज जवळपास एकशे पंच्याहत्तर महिलांनी अधिक दुसऱ्या दिवशी पासूनच सर्व ग्रामीण असो मध्ये सगळीकडे कामाला लागलेलो ला। आहोत आणि जसा आता श्रीजींनी सांगितलं की शहरामधल्या सर्व बूथ पर्यंत आमची यंत्रणा जवळजवळ जिल्ह्यामध्ये अठराशे बुथ वर आमची सगळी यंत्रणा तयार आहे आणि मागच्या जवळजवळ दीड वर्षापासून आम्ही ही सगळी तयारी करत होतो दीड वर्षापासून भारतीय जनता ही सीट सुटेल असा आमचा अंदाज होता पण सुटला नाही ठीक आहे आमच्या पक्षाला सुटलेली आहे आणि महायुतीचे आपल्या सर्वांचे परिचित या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपांजे भुमरे साहेब लाडके उमेदवार आहेत आणि परवा फॉर्म भरताना आपल्या लक्षात आलं असेल की त्यांना चालणारा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच पद्धतीने जसं आता शिंदेने शहरामध्ये सांगितलं त्याच पद्धतीने ग्रामीण भागात पण वैजापूर गंगापूर आणि कन्नड या तिन्ही ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि प्लॅनिंग करून सगळा प्रचार आणि चालू आहे आज कन्नडला आहे आमचे कन्नडचे आमचे जिल्हा प्रमुख ग्रामीणचे तसे शहरामध्ये शिरीषजी कॉर्डिनेट करतात आहेत तसंच ग्रामीणमध्ये संजय खंबायते जे आहेत ते तिन्ही याचा कॉर्डिनेट करतात त्याच्यात गंगापूरला आमचे आमदारच आहेत त्याच्यामुळे आमदार आमदार अतिशय असणार सगळीकडे चालू आहे उद्या गंगापूरला मुंबई साहेबांचा दौरा आज कलंगा आहे परवा त्यांचा वैजापूरला आणि अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही प्रचार करतोय आणि ह्या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे अलगती काय असा केला नाही काही जरा कसं असतं एखाद्या यंत्रणा लागायला थोडीशी एक लागत असतो सगळीकडे बैठका घेणं त्या बैठकीच्या माध्यमातून सगळं प्लॅनिंग करणं प्रत्येकाला मंडळ वाटून दिलेली आहे त्या मंडळात प्रत्येकाने आमचं मंडळ बूथ वॉरियर्स सुपर वॉरियर्स शक्ती केंद्र प्रमुख या माध्यमातून सगळीकडे यंत्रणा लागलेली आहे आणि त्या पद्धतीनेच काम होते आणि पूर्ण अठराशे बुथ वर अतिशय नियोजनबद्ध काम आम्ही करतोय शहरातही मी माझ्या मतदारसंघात बाकीही दोन्ही मतदारसंघात पश्चिम आणि मध्य मध्ये फिरणारे ग्रामीण भागात पण कन्नड वैजापूर गंगापूर श्रींकडे दौरा करणारे आमचे नेते आदरणीय डॉक्टर भागवरा हे पण प्रचाराला कारण की, की त्यांनी पूर्ण हा जिल्हा पिंजून काढला होता आणि त्यांना खडना खरा या पूर्ण जिल्ह्याची या मतदारसंघाची माहिती आहे त्याच्यामुळे ते पण पूर्ण मतदारसंघामध्ये व्यवस्थित फिरून बाकी उमेदवार फिरणार आहेत आमदार आहेत आमचे पाच आमदार आहेत आणि पाचवी आमदार सगळे कामाला लागलेले आहेत ते पाचही आमदार म्हणजे संजय शिवसाहेब साहेब असतील जयसवाल साहेब असतील गव्हर्नर साहेब असतील आमचे प्रशांत बम असेल आणि स्वतः त्याच्यामुळे आम्ही सगळेजण अतिशय लोमाने कामाला लागलेले आहेत म्हणजे कोणी असं थोडंसं काय माहित नाही का असा गैरसमज आमच्याबद्दल पसरवला की आम्ही कामाला नाही लागलो असं काही नाही आम्ही व्यवस्थित कामाला लागलोय सगळेजण आणि देवळपासून तसं असतं तर तुम्ही जर राजी बघितले असाल तर त्या राजेमध्ये मोठी संख्या ही भाजपची होती गमचे घालून झेंडे घेऊन सगळ्या पद्धती त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं असंही नाही आम्ही सगळेजण आता जस शिवसेने संघा अतिशय शिस्तबद्ध या सगळे मेळावे हे सगळे या पद्धतीने घेऊन येणार जी भाजपची नेहमीची पद्धत आहे हा उमेदवार महायुतीचा आहे मान्य मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता उमेदवार आहे त्याच्यामुळे शंभर टक्के या उमेदवाराच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी असेल मनसे असेल राष्ट्रवादी असेल आरपीआय असेल सगळे गट एकत्र रसपा असेल सगळेजण मिळून आम्ही काही करून मान्य भुमरे साहेबांना सर्वात भुमरे साहेबांना मिळून आणणार आहोत आणि त्याकरता तयारी आमची झालेली आहे ऑलरेडी आता उद्यापासून प्रत्येक ऑलरेडी आज काही वेळ केला आज लक्ष्मण सकाळी आम्ही काही मागत ऑलरेडी जाऊन आलो हा म्हणजे रोज चालू आहे खूप थोडं फास आहे पण सगळेजण व्यवस्थित खूप पद्धत शिर कामकाज चालू आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे की हे शहरात प्रवास करते ते शहरात प्रवास करते त्या दिवशी पण जागा आहे ना जा कर्मचारी आहेत <laughs> ना अजून निधी मिळतात चार वर्ष झाले संतपीठ शांतीन होऊन सर तुम्हाला पाटील यांच्यासोबत विनोद पाटील यांच्यासोबत डझनभर पदाधिकारी होते

हे लक्षात सगळे जास्त साहेबांनी ग्रामीण भागात खात्यात मार्फत अनेक चांगल्या योजना आपल्या राज्य सरकारच्या मार्फत राबवलेल्या आहेत त्याचा हवाभाव ग्रामीण भागाची जनता करेल पण खूप चांगल्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या अगज गोष्टीवर जास्त लक्ष लोक केंद्रित करतात त्यांनी जे जै पॉझिटिव्ह चांगलं काम लोकांच्या समोर आणणं तेवढं गरजेचं आहे निगेटिव्ह ते काम नाहीये पण लोक ते निगेटिव्ह समजतायत त्यामुळे मला असं म्हणायचंय की चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आमची तीच भूमिका आहे मोदी साहेब आमचे नेते आहेत या सगळ्यांचे महायुतीचे नेते आहेत त्यांच्यासाठी सगळेजण काम करणार आहेत भाजपचा एकही कार्यकर्ता घरी बसतात नाही घरी बसू शकत नाही आम्हाला एवढी सवय लागली आहे पंधरा पंधरा तास काम करायची आम्ही घरीच बसू शकत नाही आणि आमच्या भाषेत आम्हाला कोणी असलं तरी आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत आमची यंत्रणा आणि जनीच्या आव्हानाला आम्ही पूर्णपणे तयार त्याच्या आव्हानाचा त्याला सामना करा सामना करायला आमचं आव्हान एम आय एमशीच आहे आमची लढाई आहे खैरे साहेबांची लढाई नाही कारण खैरे साहेबांच तुम्ही जर एकंदरीत प्रचार यंत्रणा बॉडी लँग्वेज आहे त्याची पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल आमचा आमची लढत ही एमआयएनची आहे खैरे साहेबांची नाही ना तुम्ही असे दावे करताय की पाणी जे एमजेपीची योजना आहे ते फडणवीसांनी दिली तुम्ही केली रस्त्याला जवळपास अडीचशे तीनशे कोटी दिले वगैरे वगैरे सांगताय पण तुमच्या सध्याच्या उमेदवाराकडून ते मात्र सांगितलं जाते की भाजपचं हे केलंय किंवा अतुल सगळ्यांनी केलंय असं बोलते पण नाही कसं आहे ते अजून ग्रामीण भागातच करताय ते शहरी भागात आणि पाण्याची योजना हे तुम्हाला सगळ्यांना माहितीये सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना पंचावन्न ही योजना मंजूर झाल्यावर त्याचं सरकार केला होता तोपर्यंत मी सरकार घेतला आणि ही योजना मंजर करून टेंडर झाला पण आपलं दुर्दैव असं की अडीच वर्ष जे सरकार सत्तेत होत उद्धव ठाकरेच त्यांनी त्या योजनेसाठी एकही रुपया दिला नाही पण मला आनंद आहे सांगायला पुन्हा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार आलं पहिल्याच कॅबिनेट मध्ये त्यांनी दोनशे कोटी रुपये देऊन त्याच काम पुन्हा केलं ला। नंतर लागणारा पूर्ण पैसा त्याच्यासाठी उपलब्ध करून दिला त्याला कमी पडणारा पैसा अमृतच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेबांनी त्याच्यात मंजुरी करून आणली आणि आता जो आठशे कोटी रुपये जो महापालिका पैसे भरायला पाहिजे होते तो नव्हता तर आम्ही कॅबिनेट मधून सॉफ्ट लोन म्हणून महापालिकेला आमचं आम सरकार देणार आहे आणि त्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की काही करून या डिसेंबर पर्यंत ही योजना पूर्ण करायचा प्रयत्न केला असं शिवसेना हे सगळे कार्यकर्ते हे माननीय ढोळे साहेबांचा प्रचार करणार घटक करणारे संजय सिरसाट यांनी केलं काय अमित शाह यांची दुसरी सभा संभाजीनगरात होणार माहिती असेल ती पण आमची एक आहे की आमचे राष्ट्रीय नेते आहेत अमित शहा अभिबाई मोठे नेते आहेत कधी महायुती असल्यामुळे त्याला अधिकार दिला असते ते प्रवक्ते आहे का असं म्हणलं होतं

माननीय मोदीजींच्या सपोर्ट साठी निवडून देणार आहे त्याचा अर्थच आहे की कमल खिलेगा का म्हणजे काय केंद्रात माननीय मोदीजीच्या माध्यमातून पंतप्रधान म्हणून कमल खेळणार आहे आणि शेवटी हा धनुष्य बाणाचा उमेदवार कमळासाठी मतदान करणार आहे त्याच्यामुळे कमळाच्या कमल खिलाना म्हणजे त्याचा थोडी ते फ्रेम टू फ्रेम असं वर्ड टू वर्ड खिलाना म्हणजे केंद्र मे आमक पंतप्रधान कमाल असं काही नाहीये असं तुमचा गैरसमज ज्या पद्धतीने लोक कामाला लागलेत माझ्या मते तुम्ही चुकीचा असा गैरसमज करू नका देऊ भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक छोटासा छोटा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे हा त्याच्यामुळे तुम्ही असा कोणताही गैरसमज कुठेही छान उमेदवाराच्या व्यवसायाचा व्यवसाय काय आता कित्येक लोकांचे ते काढून देऊ का ते कुठल्या कारखान्याचे मालक आहेत कुठले कारखाने आहेत त्यांचे काय बनवतात त्यांच्या कारखान्यात हे काढून देऊ का मग तुला एक उमेदवार भारवू शकत नाही हो होतो काही लक्षात घ्या कोणाचा व्यवसाय काय आहे याच्यावर तुमचं बंधन असू शकत नाही ते जर गैरमार्गाचं काही असेल त्याच्यावर तुम्ही बोला पण हा व्यवसाय आहे पण त्यांनी कुठल्या व्यावसायिकांनी एका मराठी व्यावसायिकांनी काही करायचं नाही का तुम्ही म्हणाल ते व्यवसाय करता त्यांनी लिगली दुकान आहे लिगली आहे त्याला तुम्ही त्याच्या ताडकाठीणं हे विरोधी पक्षाचं कामच आहे पण त्यांनी वीस वर्षात काय काम केलं

एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला माहिती आहे तुम्ही पत्रकार म्हणून त्यांना विचारता आणि तो परत प्रश्न मला तुम्हाला एकही लक्षणीय आणि कन्स्ट्रक्टिव्ह एकही काम आज मराठी वाले सर हिंदीवाले का हिंदी पण ठीक आहे कोशिश करतो आज जो हमने पत्रकार परिषद ली तो पत्रकार परिषद लेने का मुख्य उद्देश्य यह था कि भारतीय जनता पार्टी का हर एक कार्यकर्ता जो बूथ लेवल का कार्यकर्ता है वो प्रचार कार्य में जुटा है और उसकी पूरी रचना भारतीय जनता पार्टी में पिछले दो दिन से अपनी पूरी प्लानिंग करके हम प्रचार यंत्रणा में उतरे है और हम हर वार्ड में हर गली में ऐसा एक भी घर नहीं होगा जहां हम पहुंच नहीं पाएंगे हर घर में हम पहुंचने वाले हैं और माननीय नरेंद्र मोदी साहब को अब वोट दो ऐसा हम अपील करने वाले हैं और ये वोट अपने माननीय मंत्री भूमरे साहब को वोट बोले तो नरेंद्र मोदी को वोट ऐसा हम प्रचार करने वाले हैं और इस माध्यम से भाजपा की पूरी रचना हुई है अलग अलग जो हमारे मोर्चा आगाड़ी प्रकोष्ठ है उसके हम सम्मेलन लेने वाले हैं और ये सम्मेलन आने वाले तीन चार दिन में लगभग सत्रह सम्मेलन ऐसे इस प्रकार के हम लेने जा रहे हैं और हम भाजपा एक बड़ा भाई बोल के इस प्रचार में जुट गया है और पूरी ताकत से हम महायुति के उम्मीदवार उमरे साहब को चुन के लाने वाले अमित शाह और कमल खिलाएंगे यहाँ तो कमल ही नजर नहीं आ रहा है वो आवाज दे रहे हैं आपको, आपको ये, ये तो आपने से एम को उखाड़ फेंकेंगे ये तो सच है हमारी लड़ाई एम से सी है और हम एम को ही निकाल के ये इस इस जिले से हम हदफार करने वाले हैं और इसके लिए अमित भाई ने सही बोला है एम को इस टाइम हम चुन, चुनके नहीं देंगे और एम ही पीछे रहेगा और और महायुति का उम्मीदवार जो है संदीपान भूमरे कमल हो या धनुष्य बाण हो या घड़ियाल हो ये जो भी चुनके आएगा ये मोदी साहब को ही वोट डालेगा इस माध्यम से उन्होंने ये वक्तव्य किया है? तक दो में हो चुके है। होता जा रहा है नहीं, नहीं है। ये है? बिल्कुल सही नहीं है पिछले टाइम दो हजार उन्नीस में जितना वोटिंग परसेंटेज था लगभग उतना ही हुआ है हमारी अपेक्षा थी यह दो तीन परसेंट और बढ़े बट कुछ जगह बढ़ा है कुछ जगह उतना ही मेंटेन रहा है अभी ये आप आप देख रहे हैं कि धूप इतनी बड़ी है और बाहर 42 डिग्री टेम्परेचर है कहीं जगह 43 है अब विदर्भ में जाओगे तो 44 डिग्री टेम्परेचर है इतने डिग्री टेम्परेचर में जो बुढ़े और जो बीमार लोग हैं वो वोटिंग को नहीं निकलते हैं इसके लिए वोटिंग परसेंटेज कम हुआ है बट हम इस शहर में हम कोशिश कर रहे हैं कि वोटिंग परसेंटेज कैसा बढ़े इसके लिए हमने एक आ, आ, क्या, क्या बोलते हैं उसको एक हम पथ जो है हम कर रहे हैं पथ वो भी हम सब में अवेयरनेस कर रहे हैं मोदी जी के भाषण में जो है हिंदू और मुस्लिम का उल्लेख किया जा रहा है आपको क्या लगता है बोले तो हिंदू और मुस्लिम पे भाषण कर रहे हैं नहीं नहीं हिंदू और मुस्लिम पे कर रहे हैं मैं नहीं समझा कुछ रेफरेंस होगा क्योंकि जिस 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 तरीके से कांग्रेस कुछ समुदाय का अपीजमेंट करता है अपीजमेंट करता है इसके लिए वो बोल रहे हैं हम हम इसलिए उनको कॉन्ट्राडिक्ट अकौ, कर रहे हैं क्योंकि सब जब मुस्लिम समाज वैसा नहीं है ये कांग्रेस मुस्लिम समाज को बांट रहा है हम तो बोल रहे हैं कि सब समाज एक होना चाहिए बट कांग्रेस मुस्लिम समाज को अलग-थलग करने में लगा है ऐसा मुझे लगता है क्योंकि जिस तरीके के वो स्टेटमेंट कर रहे हैं कांग्रेस ही तो उससे ऐसे ही लग रहा है कि ये कांग्रेस मुस्लिम समाज को टारगेट कर रहा है आपने देखा होगा कि केंद्र और राज्य की जो भी कल्याणकारी योजना है ये सब योजना में हर समाज का हर धर्म का हर भाषा का वर्ग है जो गरीब वर्ग है उनको सभी योजना का लाभ मिला है जैसे आपने देखा होगा कि शुद्ध जल हो स्वच्छ भारत अभियान में टॉयलेट दो पंतप्रधान आवास में घर हो राशन हो वैक्सीन हो उन्होंने ऐसा नहीं कहा कि मुस्लिम समाज को नहीं दो हिंदू को ही दो मोदी जी ने तो हर समाज को भलाई का काम किया है अस्सी करोड़ जनता को, को वो जो क्या बोलते उसको फूड, अनाज अनाज दिया है और वैक्सीन 220 करोड़ लोगों को दिया है उसने उन्होंने देखा नहीं ये कौन से समाज का है कांग्रेस एक ही है जो मुस्लिम समाज को अपीजमेंट करके उनको समाज समाज से अलग करने में लगा है मैं मुस्लिम को बोलना चाहता हूँ आपकी भलाई किसमी देखो आप नेताओं के भाषण जो मुस्लिम समाज और कांग्रेस के नेताओं का भाषण सुन रहे हो वो मत सुनो मोदी जी ने आपके घर में क्या खुशियां दी है ये देखो मोदी जी ने आपको क्या क्या दिया है योजना उसका क्या लाभ दिया ये आप देखो क्योंकि आप सिर्फ मोदी को कांग्रेस वाले टारगेट कर, कर रहे ये मत देखो की बात हुई अभी संविधान बदलने की बात ये इसलिए कर रहे हैं कि उनके पास कोई मुद्दा नहीं है भ्रष्टाचार का मुद्दा नहीं है इनके पास कोई मुद्दे नहीं है संविधान ऐसा कभी चेंज हो सकता है क्या दस साल हो गए संविधान का एक शब्द भी चेंज नहीं किया गया है कांग्रेस ने सत्तर साल में कम से कम सत्तर बार संविधान चेंज किया है ये ये लोगों में भूलने की जरूरत है और ये जनता बहुत भूली है और वो गैर समझ ये, ये कन्विंस नहीं करते तो ये कंफ्यूज करने में लगे हमारी लड़ाई एमआईएम के साथ है और एम आई हमारे हमसे हम टक्कर दे रहा है और एम आई एम को इस टाइम हम दो लाख वोटों से हराएंगे पैंसठ हजार घरकुल की योजना नहीं मिली है गलत है संभाजीनगर शहर में घरकुल की योजना मिली है जिनके पास घर जगह है उनके लिए ढाई लाख रूपए सरकार ने दिया है इम्तियाज जलील ये कंफ्यूज करते लोकसभा में भी उन्होंने कंफ्यूज किया है अब इस इस, इस इसका डेटा आपके कलेक्टर को पूछिए कि घरकुल योजना में कितने लाभार्थी है आप मुझसे पूछ रहे ना कलेक्टर से पूछिए कलेक्टर आपको डेटा देगा कि इस शहर में घरकुल के माध्यम से भी लोगों को लाभार्थी हुआ है डेफिनेटली घर जिसके पास जगह नहीं है कुछ नहीं उनके लिए जो है वो घरकुल का काम अभी प्रगति पथेक यू